चालू असेल आपला हा श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा, त्यामध्ये आज आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी महाराष्ट्राचं एक लाडकं वैभव युवा कीर्तनकार माझे बंधू आमचे अविनाश दादा भारती हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. माझी दादांना विनंती आहे, आंबेडकरांच्या विषयी सुद्धा व्याख्यान भरपूर असा विषय नाहीये की त्या विषयावर त्यांचं व्याख्यान नाहीये. बंधू आपल्या भावाचं कौतुक करण्यासाठी, वास्तविक त्यांचा कार्यक्रम वाशिमला होता, पण त्यांना कळालं की माझी कथा चालू आहे. आमच्या नागेश दादाने सांगितलं, म्हणे दादा वेळ जर असेल तर इकडे येऊन जा. दादाही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आपल्या ग्रामस्थांच्या वतीने मी दादांचा सत्कार करतोय. दादा हो, सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा ना. गजानन बाबाच्या प्रगट दिनानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आपण आमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यावी अशी मी दादांना विनंती करतो. या.
आपल्या या पुण्य पावन अशा नगरीमध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनाचं औचित्य साधून आणि या निमित्तानं माझे मोठे बंधू ज्यांचं फार मोठं नाव आहे ते आदरणीय पुरुषोत्तम दादा यांच्या सुंदर अशा भागवत कथेचं आयोजन या नगरीमध्ये केलेलं आहे. खरं तर काल दारव्हा दिग्रसला कीर्तन करून आता वाशिमला जात असताना नागेश दादाचं आणि माझं बोलणं झालं. आमच्या घाटनांदूर गावाच्या जवळच दर्जी बोरगावला दादांची अत्यंत मोठी कथा यावर्षी झाली, त्या कथेत भेटता आलं नाही आणि त्यानिमित्तानं आज दादांची भेट घ्यावी. खरं तर दादांबद्दल बोलायला गेलं तर बरीच लोक बऱ्याच उपाध्या देतात. दादा लोक म्हणतात आवाजाचा बादशाह, पण मी प्रामाणिकपणे सांगतो हा माणूस फक्त आवाजाचा बादशाह नाही तर स्वभावाचा बादशाह आहे. आणि माणसानं जशास तसं असलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा माणूस आहे. मग ते सोशल मीडियाचा किंवा मोबाईलच्या यंत्राचा विषय निघाला तेव्हा ती गोष्ट माझ्या डोळ्यासमोरून गेली. नाही, चांगली गोष्ट आहे ही. गुगल नावाची कन्सेप्ट किंवा मोबाईल नावाचं यंत्र आपल्या हातात आलं ही चांगली गोष्ट आहे, पण याचे विपरीत परिणाम पण घडायला लागले. म्हणजे मोबाईलचा वापर कसा करावा हे पुरुषोत्तम पाटील ऑफिशियल यूट्यूब चॅनलला जाऊन बघा, जिवाळा चॅनलला बघा, जमलं तर अविनाश भारती ऑफिशियल चॅनलला पण जा. एकाच चावीनं कुलूप उघडतंही आणि लावताही येतं, फक्त ती चावी फिरवण्याची दिशा आपल्याला समजली पाहिजे. मोबाईलचंही तसंच आहे, आपली दशा करून घ्यायची का दिशा करायची हे आपल्यावर डिपेंड आहे, ते आपण करायला हवं.
आणि हा मोबाईलचा, ह्या क्रांतीचा म्हणजे याची क्रांतीचा हा विजय आहे की आपल्याला या गावामध्ये आदरणीय दादांचा सहवास लाभला. म्हणजे गाव छोटं आहे, गर्दी कमी आहे, असं तसं दादांना दादांची कथा म्हणले की या संख्येला दहानं गुणायचा एवढा समाज असतो. परंतु गर्दी कमी असली तरी माणसं दर्दी आहेत आणि ती दर्दी माणसं इथं समोर बसलेली आहेत, याचं समाधान आहे. आणि फार चांगली गोष्ट आहे. या निमित्तानं मलाही येण्याचा योग आहे. दादा माझ्यावर मित्रासारखं प्रेम करतात, लहान भावात आहोत आणि ते कौतुक करतात. दुसऱ्याचं कौतुक करायला फेल आहेत ते पुढे आहेत सध्या, म्हणजे त्यांचा गणित विषय निघालाच नाही, ते गणित मांडण्यामध्ये अग्रेसर आहेत. आणि काय पुरुषोत्तम पाटलाचं वेगळेपण आहे, मी या माणसाच्या प्रेमामध्ये याच्यामुळे आहे की त्यांच्या गावामध्ये महाराष्ट्रातलं सर्वात मोठं चोखोबरांचं मंदिर जर भारतात सगळ्यात मोठं कुणी बनवलं असेल तर ते पुरुषोत्तम दादांनी बनवलं. हे बघा ना, तुकोबारायांचं भंडारा डोंगरावर मंदिराचं बांधकाम सुरू आहे. त्या मंदिराच्या बांधकामाच्या कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर एका ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं की आपण तिथं देणगी दिली पाहिजे. त्यांचं कीर्तनाचं मानधन किती होतं मला माहित नाही, पण त्यांनी चालू कीर्तनात त्या मंदिराच्या बांधकामासाठी पन्नास हजाराची देणगी जाग्यावर दिली, जाग्यावर. हे पण बघा ना, नागेश दादा आणि आम्ही मागे एक कार्यक्रम केला, त्या गावातले तरुण पोरं एकत्रित आले आणि त्या तरुण पोरांनी असं सांगितलं की दादा आम्हाला तुमचं कीर्तन घ्यायचंय पण तुमची आम्हाला फीस झेपत नाही, पण आम्ही सगळे तरुण पोरं एकत्रित येऊन इथं एक कार्यक्रम करणार आहेत आणि तुम्ही म्हणत असाल तर आम्ही पन्नास पोरं गळ्यामध्ये माळ घालतो आणि ती माळ टिकवतो. दादांनी त्या कार्यक्रमामध्ये भूमिका घेतली, जर तुम्ही पन्नास पोरं गळ्यामध्ये माळ घालणार असाल आणि सप्ताहामध्ये सहभाग घेऊन जर तुम्ही सप्ताह पुढे कंटिन्यू करणार असाल ना, तर मी दरवर्षी तुमच्या गावामध्ये फुकट कीर्तन करेल. ही भूमिका घेणारा माणूस आहे ना. म्हणजे तुम्ही ही गोष्ट पहा, पोरं जी नंतर कीर्तनामध्ये येऊन बसतात, बरं दोन तास कीर्तनामध्ये ते दुसरं काही नाही सांगत, भगवंताचं नामचिंतनच सांगतात, संतांची वचनच सांगतात आणि त्याच्यातून समाज प्रबोधनाचं काम आदरणीय दादांनी आपल्या कर्तृत्वातून, आपल्या वक्तृत्वातून आणि आपल्या गायनातून केलेलं आहे. खरं तर आई ऐकावी तर दादांच्या मुखातून ऐकावी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आई डोळ्यासमोर उभी राहते दादा गात असताना, म्हणून दादांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझा मान सन्मान दिला, त्याबद्दल आपले आभार. आणि मी काय महाराष्ट्रातला कुठलाही महाराज इथं येऊ शकतो एवढी मोठी ताकद आदरणीय दादांची आहे. दादांना शुभेच्छा देत असताना मी आदरणीय मुकुंदराज पंके सरांच्या त्या दोन ओळी नेहमी सांगत असतो. खरं तर आमचं हे मैत्रीचं नातं आहे आणि मित्र सोबत असल्याच्या नंतर दादा काय ताकद प्राप्त होते की जगाच्या या बाजारात जरा जपून चाल मित्रा, सांगताच येत नाही तोल कुठं जाईल की रे मित्रा, तू सरळ मार्गाने चाल मित्रा, इथल्या वाटा वाकड्या आहेत, जागोजागी कोल्हे कुत्रे लांडग्याच्याच टेकड्या आहेत, तू ताठ मानेनं चाल मित्रा, स्वभाव भित्रा भावत नाही आणि हातामध्ये खऱ्या मित्राचा हात असला ना कुठलाच कुत्रा चावत नाही, कुठलाच कुत्रा चावत नाही. ही ताकद आहे मैत्रीची, ही ताकद आहे. म्हणून मुकुंदराज पंखे सरांच्या त्या दोन ओळी मला फार आवडतात. त्यांनी असं लिहिलं, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे, रोप लावायचे या अटीवर भर उन्हाळ्यातही पोसले पाहिजे, आणि घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, लोक येतील धावून शब्दावरी.
तुम्ही युट्यूबला जाऊन दादांच्या गावातला जन्मभूमीतला सप्ताह बघा, मंदिरातला किती लोक, काय लोक, कसं नियोजन, कोण कोण आलं हे तुम्ही पुन्हा बघा युट्यूबला जाऊन. पण लोक येतील धावून शब्दावरी, लोक येतील धावून शब्दावरी, वागणे आपुले चांगले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. आदरणीय दादांनी माझाही मान सन्मान केला, कौतुक केलं, त्याबद्दल आभार. आणि आपण सगळ्यांनी दादांनी जी अपेक्षा व्यक्त हे काम असंच पुढे वाढत राहावं या सदिच्छासह वाणीला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.